नमस्कार, परिवर्तन 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 28 ऑक्टोबर नागपूर येथे शेतकऱ्यांचा भव्य एल्गार मेळावा. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, मेंढपाळ यांच्या न्याय हक्कासाठी आदरणीय बच्चूभाऊ व अनेक शेतकरी नेत्यांच्या उपस्थित सदर मेळावा पार पडणार आहे. तरीही सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांना नम्र विनंती, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून शासनाला धडा शिकवण्यासाठी आज शेवटचा पर्याय आहे. अभी नहीं तो कभी नहीं असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर व जिल्ह्याचे अध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी यांनी केले. या उपस्थित प्रमाणे आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. 28 ऑक्टोबरला आपल्या मालाला हमीभाव मिळणे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणे यासाठी 28 ऑक्टोबरला आपल्याला नागपूरला जाणं गरजेचं आहे. भव्य शेतकरी एल्गार मेळावा आदरणीय बच्चूभाऊंच्या अध्यक्षतेखाली ठेवण्यात आलेला आहे. जोपर्यंत आपला सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत परत घर वापसी नाही. अहो देवाभाऊ, शेतकरी आम्हाला विचारतेत, माझ्या घरी जाऊन मी काय खाऊ आणि कुठं राहू? इलेक्शन पूर्वी तुम्ही सांगितलेलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, आता करू नका हो तोरा, करा ना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, असं शेतकऱ्यांना म्हणण्याची वेळ आलेली आहे. अहो अजित दादा, तुम्ही सुद्धा सांगितलं होतं की अजित पवार मी नाव लावणार नाही. आता कुठे गेली तुमची दादागिरी अजित दादा? करा ना तुम्ही दिलेला आता वादा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणला होता. अहो एकनाथ भाई, एकनाथ भाई, थोडा तरी आमचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी तुम्ही करावं थोडी घाई, या माध्यमातून विनंती करतो. आणि 28 ऑक्टोबरला अभी नहीं तो कभी नहीं. आणि त्या नवनीत राणांना मी या माध्यमातून विनंती करतो, आदरणीय बच्चूभाऊ सुद्धा ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांची पाठ बांधत होते. शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडणारा आमचा एकमेव वाघ होता आदरणीय बच्चूभाऊ. आता सुद्धा सत्तेत नसताना, आमदार नसताना सुद्धा प्रश्न मांडतात, सत्तेत असताना सुद्धा प्रश्न मांडलेले आहेत. तुमच्यासारख्या हरामखोर लोकांना खरं तर कळायला पाहिजे, आदरणीय बच्चूभाऊ सारखा शेतकऱ्यांची बाजू घेऊन कळवळीने, पोट तिडकीने विधानसभेत शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या भावासाठी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी जो कोणी एकमेव नेता आहे आदरणीय बच्चूभाऊ, त्यांच्या माध्यमातून आपण 28 तारखेला असंख्य लोक जे काय आहेत ते 28 ऑक्टोबरला नागपूर येथे जमायचं आहे. अभी नहीं तो कभी नहीं. आदरणीय बच्चूभाऊ सांगितलेला आपल्याला मार्गावर चालायचं आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय घर वापसी नाही. धन्यवाद. जनशक्ती पक्षाचा अपना भिडू.
विजय असो.
अपना बिडो. 28 तारखेच्या एल्गार उपोषणाला किंवा आंदोलनाला शेतकऱ्यांनी यावे, मी या माध्यमातून विनंती करतो. आम्ही सर्वजण येत आहे, आपणही या. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.